भारतीय क्रिकेट संघाचा माजी दिग्गज खेळाडू sachin tendulkar याची पत्नी anjali tendulkar हिने मुंबईजवळील विरारमध्ये एक नवीन आलिशान फ्लॅट खरेदी केलाय. विरारमधील पेनिसुला हाईट्स नावाच्या इमारतीत अंजली तेंडुलकरनं हा फ्लॅट बत्तीस लाख रुपयांना खरेदी केला असून तीनशे एक्क्याण्णव चौरस फूट आकाराचं हे अपार्टमेंट इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर आहे. तीस मे दोन हजार पंचवीसला हा करार अधिकृतपणे नोंदणीकृत झाला. नोंदणी विभागानुसार अंजली तेंडुलकरनं या मालमत्तेसाठी एक लाख ब्याण्णव हजार रुपयांची स्टॅम्प ड्युटी आणि तीस हजार रुपये नोंदणी शुल्क भरलंय. महिला खरेदीदार असल्यानं अंजली तेंडुलकरला स्टॅम्प ड्युटीवर एक टक्के सूट देखील मिळाली आहे. महाराष्ट्र सरकार महिलांना मालमत्ता खरेदी करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी हा लाभ देतं. राज्यात स्टॅम्प ड्युटीचा दर सामान्यतः पाच टक्के ते साठ टक्के असतो, जो शहर आणि जिल्ह्यानुसार बदलत जातो. sachin tendulkar आणि anjali tendulkar यांच्याकडे आधीच मुंबईत आलिशान मालमत्ता आहेत. अशा परिस्थितीत विरारसारख्या क्षेत्रात गुंतवणूक केल्यानं पुन्हा एकदा तेंडुलकर कुटुंबियांची चर्चा रंगली आहे.